मोदीजी ज्या 78 देशांमध्ये फिरले त्या 78 पैकी एका देशाने जाहीरपणे भारताची बाजू घेतली नाही. हे फार वाईट. बाजू घेणे म्हणजे काय, तर एकाही देशाने जाहीरपणे पाकिस्तानचं आहे, पाकिस्तानने दहशतवादी कारवाया करू नयेत, पाकिस्तान हे दहशतवादी राष्ट्र आहे, इथून पुढे जर पाकिस्तानने अशा पद्धतीने जर खोड्या काढायचा जर पुन्हा उद्योग केला तर त्यांशी आम्ही कुठल्याही प्रकारचे संबंध ठेवणार नाहीत, अशी थेट भूमिका एकाही घेतली नाही. यात हे फार विशेष आहे की ज्या चीनला मोदीजी जाऊन भेट देऊ त्या चीनने तर पाकिस्तानच्या सोबत उभं राहण्याची भाषा केली. मोदीजींनी तर आमची भूमिका कशी योग्य आहे हे जगाला समजावून सांगण्यासाठी, म्हणजे 78 भेटी कमी पडल्या होत्या म्हणून जगाला समजावून सांगण्याच्यासाठी पार्लमेंट सगळ्या पक्षाच्या लोकांना बोलावलं आणि त्या सगळ्यांना सांगितलं की तुम्ही गटागटा वेगळ्या देशांमध्ये जा आणि भारताची भूमिका समजावून सांगा. जेव्हा भारताच्या बाहेर आपण विचार, पक्षीय राजकारणाचा विचार अर्थातच नसतो, त्यामुळे अगदी एमआयएमचे असतील किंवा इकडे राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुप्रिया सुळे असतील किंवा काँग्रेसचे थरूर असतील, अनेक पक्षांचे जे खासदार होते त्यांनी देशहित प्रथम म्हणत मोहिमेत सहभाग नोंदवला आणि ते वेगवेगळ्या देशांमध्ये आपल्या देशाची भूमिका. पण याचा फीडबॅक आपल्याला कळलाच नाही की ज्या ज्या देशांमध्ये गेले ते देश खरं झाले का, त्या देशांनी आपली भूमिका ऐकून पुढे ते काय व्यक्त झाले, त्या देशांनी जाहीरपणे भारताबद्दल काही भूमिका मांडलेली आहे. परराष्ट्र धोरण नावाची एक आपली गोष्ट असते. काय असतं तर एखाद्या देशाने इतर देशांशी कसे वागावे किंवा इतर सहकार्य घेत घेत आपला स्वतःचा विकास कसा करून घ्यावा याला साधारण आपण परराष्ट्र धोरण. आता जेव्हा मोदीजी पंतप्रधान म्हणून देशात त्यांनी सूत्र स्वीकारली तेव्हा याची परराष्ट्र धोरण नीती काय असेल याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं होतं. अर्थातच निवडणुकीच्या काळातल्या घोषणा असतील की मैं 15 लाख रुपए दूंगा, मैं कालाधन वापस ले आऊंगा, मैं दाऊद के घसीटते हुए यहाँ पर ले आऊंगा, अगर इतक्या काही घोषणा होत्या की त्या सगळ्या घोषणा बघता आता आपल्याकडे फार काहीतरी मोठा मिरॅकली बदल होणार असं प्रत्येकाला वाटत होतं. भक्तजन तर बिचारे पोस्टीवर पोस्टी रतीब पाडत होते. आता काळांमध्ये खरंच मोदींच्या त्या परराष्ट्र धोरणात काही बदल झालेला आहे का बरं? खूप लोक म्हणाले की तुम्ही त्या धोरणावर भूमिका मांडली पाहिजे. पहिल्यांदा हे समजून घेऊया की मोदीजी आतापर्यंत किती देशांमध्ये, तर मोदी आतापर्यंत साधारणतः 78 देशांमध्ये त्यांनी बघा 10 वर्षात अख्खं जग फिरून झालेलं आहे मोदीजींचं, किती मोठी गोष्ट आहे. सगळ्या धोरणांचा भारताला उपयोग झाला का? त्याचं उत्तर दुर्दैवाने नाही असं द्या. कारण जेव्हा पहलगाममध्ये पाकिस्तानी दहशतवाद्यांकडून हल्ला झाला, आपले 26 लोक मारले गेले, तेव्हा मोदीजी ज्या 78 मध्ये फिरले त्या 78 पैकी एकाही देशाने ज्याने भारताची बाजू घेतली नाही. हे फार वाईट आहे. म्हणजे बाजू घेणे म्हणजे काय? काही देशाने जाहीरपणे पाकिस्तानचं चुकलेलं आहे, पाकिस्तानने दहशतवाया करू नयेत, पाकिस्तान हे दहशतवादी राष्ट्र आहे किंवा इथून पुढे जर पाकिस्तानने तिने जर खोड्या काढायचा जर पुन्हा उद्योग केला तर पाकिस्तानशी आम्ही कुठल्याही प्रकारचे ठेवणार नाहीत, अशी थेट भूमिका एकाही देशाने घेतली नाही. यात हे फार आहे की ज्या चीनला मोदीजी जाऊन भेट देऊन आले त्या चीनने तर पाकिस्तानसोबत उभं राहण्याची भाषा केली. मोदीजींनी एवढंच नाही तर आमची भूमिका काय आहे हे जगाला समजावून सांगण्यासाठी, म्हणजे बघा 78 भेटी कमी पडल्या, जगाला समजावून सांगण्याच्यासाठी पार्लमेंटमधल्या सगळ्या पक्षाच्या लोकांना बोला आणि त्या सगळ्यांना सांगितलं की तुम्ही गटागटाने वेगवेगळ्या देशांमध्ये जा आणि भूमिका समजावून सांगा. जेव्हा भारताच्या बाहेर आपण विचार करतो त्यावेळेला पक्षीय राजकारणाचा विचार अर्थात, त्यामुळे अगदी एमआयएमचे ओवेसी असतील किंवा इकडे काँग्रेसच्या सुप्रिया सुळे असतील किंवा काँग्रेसचे शशी थरूर असतील, अनेक पक्ष खासदार होते, त्यांनी देशहित प्रथम म्हणत या मोहिमेत सहभाग नोंदवला. वेगवेगळ्या देशांमध्ये आपल्या देशाची भूमिका मांडायला गेले, पण याचा फीडबॅक आपल्याला कळला. अनेक जाती, धर्म, प्रथा, परंपरा, भौगोलिकता या सगळ्यांचा विचार करता आणि जागतिक पातळीवर म्हणून अमेरिका आणि रशिया यासारख्या जेव्हा दोन मोठ्या महासत्ता उदयास आल्या होत्या, त्याने नेमकी भूमिका काय घ्यावी? साम्यवादी भूमिका घेत रशियाच्या गोटात जावं तर अमेरिका करेल का, आणि भांडवलवादी अमेरिकेच्या गोटात जाऊन थांबायचं तर रशिया आपल्यावर आक्रमण करेल का? अशा कात्रीत सापडलेल्या भारताने ना रशिया ना अमेरिका, आपण एकला चलोरे भूमिका घेऊया असं म्हणत नॉन अलाइजमेंट अर्थात अलिप्ततावादाचे धोरण स्वीकारले. यावादी धोरणाचे प्रचंड कौतुकही झाले. हे जे परराष्ट्र धोरण आहे हे परराष्ट्र जसा जसा राष्ट्राचा राष्ट्रप्रमुख बदलतो तशी ती भूमिका सुद्धा बदलत जाते. परराष्ट्र धोरण हे दोन देशांमधले आर्थिक संबंध कसे आहेत, सामरिक म्हणजेच युद्धजन्य परिणाम झाल्यास दोन देश एकमेकांना किती सहकार्य करतात, ते परस्पर संबंध कसे टिकवतात, हे फार महत्वाचं आहे. आमचं स्वतःचं सरकार असताना आम्हाला आमच्या देशासंबंधी निर्णय घेण्याचा अधिकार, या देशातल्या अत्यंत महत्वाच्या युद्धजन्य परिस्थितीच्या प्रसंगावर जर भाष्य करत असतील तर ते भाष्य खरं की खोटं हे सांगण्याची जबाबदारी ही आमच्या प्रमुखांची अर्थात मोदींचीच आहे. हे भक्तांना कधी सांगावं बरं? पण त्याचंही उत्तर आपल्याला मिळत नाही. टेरिफचा जेव्हा विषय झाला तेव्हा टेरिफ बद्दल सुद्धा की अरे ट्रम्प दरवेळेला धोरण ठरवत आहेत, तर त्यावरही आपल्याला काहीच उत्तर मिळाली नाही. आणि या वेळेला तर हद्दच झाली. या वेळेला H-1B हा जो विजा आहे यासाठी साधारणतः 88 ते 90 लाख रुपयांपर्यंतची रक्कम विजा पोटी आपल्याला शुल्क म्हणून भरावी लागणार आहे. आता H-1B visa म्हणजे काय? तर तुम्ही माझ्या कार्यालयात येणार आहात, माझ्या ऑफिसमध्ये, माझ्या घरी तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही माझं दार नॉक, आत येऊ का विचारता. जेव्हा तुम्ही आत येऊ का विचारता आणि मी परवानगी देते, हे परवानगी देणं म्हणजे विजा आहे. आता ट्रम्पने नवा नियम काढला आणि सांगितलं की नाही, तुम्हाला जर आमच्या करायला यायचं असेल तर तुम्हाला वर्षाकाठी किमान 1 लाख अमेरिकन शुल्क द्यावं लागेल. आता हे 1 लाख अमेरिकन डॉलर शुल्क द्यायचं म्हणजे माणसांना तेवढा पगार तरी असला पाहिजे. बरोबर बघता जर आपण बघितलं तर ट्रम्प हे ट्रम्पच्या लोकांच्यासाठी अत्यंत चांगला आहे. म्हणजे ट्रम्प, अमेरिकेतली जनता म्हणेल की ट्रम्प, कारण त्यांनी हे धोरण राबवताना विचार जो केलेला आहे तो मूळ अमेरिकन लोकांचा विचार, की बाहेरून येणाऱ्या लोकांमुळे मूळ अमेरिकन लोकांना रोजगार मिळत नाहीये. जसं आपण एखाद्या राज्यात म्हणतोय की आमच्या राज्यातल्या मूळ भूमिपुत्रांना रोजगार मिळत नाही, बाहेरचे लोक, त्यामुळे पहिली प्रायोरिटी, पहिला प्राधान्यक्रम हा आम्हाला आमच्या राज्यातल्या लोकांना द्यायचा आहे. जेव्हा अशी त्या राज्याचा नेता घेतो तेव्हा निश्चितपणे तो नेता त्या राज्यातल्या जनतेच्या दृष्टीने नसतो. अमेरिकेच्यासाठी जेव्हा ट्रम्प ही भूमिका घेत आहेत तेव्हा अमेरिकेचे लोक यांना महानच ठरवतील, देशभक्त ठरवतील. पण या भूमिकेचा सगळ्यात मोठा थेट परिणाम तो भारतावर होतो, कारण दरवर्षी साधारणतः 82,000 लोकांना दिला जातो H-1B visa, म्हणजे काम करायला जे लोक जात आहेत, परिणाम करणारी ही घटना आहे. बरं, या घटनेवर थेटपणे अजूनही आपल्या देशाकडून काहीच भाष्य येत नाहीये. म्हणजे या अर्थमंत्री जे आम्हाला टॅक्स वगैरे गोष्टी सांगतात, या देशाचे परराष्ट्र मंत्री जे आम्हाला यांच्याबद्दल सांगतात की इधर गए उधर गए, इधर क्या किया उधर क्या किया, पर भारत के लिए क्या हो और भारत के लिए बाकी देशों की क्या भूमिका है, यावर ते काहीच बोलत नाही. जे परराष्ट्र मंत्री, ते आमचे विदेश मंत्री आणि आमच्या देशाचे पंतप्रधान जे गेल्या 10 वर्षात 78 देश फिरून आलेले आहेत, त्या 78 बद्दल ते चकार शब्द काढत नाहीयेत की ट्रम्पने घेतलेली भूमिका अशी भूमिका आहे. ट्रम्प जर अशी भूमिका घेत असतील तर आम्हाला सुद्धा उत्तर देता येतं. ते उत्तर कोणत्या पद्धतीने द्यायचं, त्याचा तोड काय असेल, त्या उत्तर कोणत्या पद्धतीने द्यायचं, त्याचा तोड काय असेल, त्या समस्येचा तोडगा काय काढायचा, सर्वस्वी जबाबदारी ही विदेश मंत्रालयाची, परराष्ट्र धोरण ठरवणाऱ्याची आणि या देशाच्या पंत आहे. पण या देशाचे पंतप्रधान अजूनही ती भूमिका ठरवू शकत नाहीत. आणि म्हणून मी अगदी सुरुवातीला म्हटलं की काय मोदींच्या काळात परराष्ट्र धोरण हुकलेलं आहे. त्याच्या संबंधाने परराष्ट्र धोरण नीती ठरवताना मोदी कमी पडत आहेत का?